नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोटाबंदीचा निर्णय जनतेने दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये दाखवलेल्या विश्वासाच्या ताकदीवर घेतला असून तो यशस्वी होणारच, पंतप्रधान. नोटाबंदी हा पूर्णविराम नाही, देशातून भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्यासाठी आणि प्रामाणिक नागरिकांसाठी आणखी योजनांवर काम सुरू. सामान्य माणसाचा कष्टाचा पैसा एकही पैसा वाया जाणार नाही, पंतप्रधानांकडून हमी. तीस डिसेंबरपर्यंत वेळ द्या, गोव्याच्या सभेत पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात शुगरकेन व्हॅल्यूचेन व्हिजन दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. एटीएम केंद्रातून नव्या नोटा सुरळीतपणे मिळवण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागणार, अरुण जेटली. आजही सकाळपासून बँक आणि एटीएम केंद्रासमोर लोकांच्या लांबच लांब रांगा. बँकांमध्ये पुरेशी रोख उपलब्ध असून नागरिकांनी पैसे साठवून ठेवण्यासाठी वारंवार बँकांमध्ये जाण्याची गरज नाही, रिझर्व्ह बँकेचं आवाहन. आणि राजकी राजकोट क्रिकेट कसोटीत विजयासाठी भारतासमोर तीनशे दहा धावांचं लक्ष्य, आज सामन्याचा शेवटचा दिवस. नमस्कार, बातम्या विस्ताराने. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाच्या विरोधात देशातल्या जनतेने सरकार निवडलं आहे. जनतेच्या या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी नोटा रद्द करण्याचा घेतलेला कठोर निर्णय नक्कीच यशस्वी ठरेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. गोव्यातल्या मोपा विमानतळ आणि टुईम इलेक्ट्रॉनिक सिटीचा शिलान्यास तसंच गोवा शिपयार्ड लिमिटेडच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं. त्यानंतर ते बोलत होते.
ऐसी सरकार देश ने चुनी है जिसके पास से देश की अपेक्षा है. आप मुझे बताइए भाइयों बहनों, दो हज़ार चौदह में आपने वोट दिया था, भ्रष्टाचार के खिलाफ दिया था कि नहीं दिया था? आप मुझे बताइए, आपने ये काम करने के लिए मुझे कहा था कि नहीं कहा था? काले धन के खिलाफ काम करने के लिए आपने मुझे कहा था कि नहीं कहा था? आपने मुझे कहा था तो मुझे करना चाहिए कि नहीं करना चाहिए?
सत्ता टिकावी म्हणून भ्रष्टाचाराशी कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही असं सांगत काळ्या पैशाविरोधातली लढाई अधिक तीव्र करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. देशातल्या प्रामाणिक लोकांच्या भरवशावरच ही लढाई सुरू केली असून नोटाबंदीचा निर्णय म्हणजे पूर्णविराम नसून सुरुवात आहे असं प्रधानमंत्री म्हणाले.
जो भी बेनामी संपत्ति होगी, दूसरे के नाम की संपत्ति होगी, हम कानूनन अब उस पर हमला बोलने वाले हैं. ये संपत्ति देश की है, ये संपत्ति देश के गरीब की है और मेरी सरकार सिर्फ और सिर्फ देश में से गरीबों की मदद करना मेरा कर्तव्य मानती है और मैं उसको करके रहूंगा.
हे काम यशस्वी करण्यासाठी सामान्य नागरिकांचं सहकार्य मोलाचं ठरत आहे असं सांगतानाच ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी खुशाल करावं असं ते म्हणाले. सामान्य माणसाच्या कष्टाचा एकही पैसा वाया जाणार नाही अशी हमी मोदी यांनी यावेळी बोलताना दिली.
इस निर्णय से तकलीफ होगी, असुविधा होगी, कठिनाइयां होगी, ये मैंने पहले दिन कहा है. लेकिन भाइयों बहनों, मैं आज देश के उन करोड़ों लोगों के सामने सर झुकाता हूं कि सिनेमा के थिएटर पर लाइन लगाते हैं ना, वहां भी झगड़ा हो जाता है. मैं देख रहा हूं पिछले चार दिन से हजारों लोग पैसों के लिए कतार खड़ा के लगे हैं, लेकिन हर एक के मुंह से एक ही आवाज आ रही है कि ठीक है, मुसीबत हो रही है, तकलीफ हो रही है, पैर दुख रहे हैं, लेकिन देश का भला होगा.
तीस डिसेंबरपर्यंत वेळ द्या, त्यानंतर हा निर्णय चुकीचा होता हे सप्रमाण सिद्ध झालं तर देश जी शिक्षा देईल ती भोगायला तयार आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं.
मैंने सिर्फ देश से पचास दिन मांगे हैं, पचास दिन. तीस दिसंबर तक मुझे मौका दीजिए मेरे भाइयों बहनों. अगर तीस दिसंबर के बाद कोई मेरी कमी रह जाए, कोई मेरी गलती निकल जाए, कोई मेरा गलत इरादा निकल जाए, आप जिस चौराहे में मुझे खड़ा करेंगे, मैं खड़ा होकर के देश जो सजा करेगा वो सजा भुगतने के लिए तैयार हूं.
नरेंद्र मोदी यांनी यावेळी बोलताना सामान्य लोकांच्या सहकार्यासोबतच बँक कर्मचारी करत असलेल्या कामाबद्दल गौरवोद्गार काढले. नोटा रद्द करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी काळा पैसा मुख्य प्रवाहात यावा यासाठी अनेक पर्याय देण्यात आले होते, असं ते म्हणाले. या पर्यायांमुळे गेल्या दोन वर्षात सव्वा लाख कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत जमा झाले. गेल्या सत्तर वर्षांचा आजार मला सतरा महिन्यात बरा करायचा आहे, असं सांगत त्यांनी पूर्वीच्या सरकारवर अप्रत्यक्ष टीका केली. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधात उपाययोजना करतानाच गरिबांना देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना जनधन खाती उघडण्याबरोबरच डेबिट आणि रुपे कार्ड दिलं गेलं. या निर्णयामुळे थोडा त्रास सहन करावा लागला तरी याचे सकारात्मक दूरगामी परिणाम होतील, अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली. इतर देशात असलेलं भारतीयांचं काळं धन परत आणण्यासाठी अनेक देशांबरोबर काम सुरू आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. दोन लाखाहून अधिक रुपयांच्या सोनं खरेदीसाठी पॅन कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घ्या, अशी मागणी करणारी पत्र अनेक खासदारांनी आपल्याला दिल्याचं त्यांनी सांगितलं. नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे अनेक जण दुखावले असले तरीही देश काळा पैसा आणि भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी येत्या काळात अनेक कटू निर्णयांना सामोरं जावं लागेल, असे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिले. या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा, नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू, गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गोव्याचा दौरा आटोपून पंतप्रधान कर्नाटकमधल्या बेळगाव इथे दाखल झाले असून तिथे ते लिंगायत शिक्षण समितीच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात मार्गदर्शन करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. पुण्याजवळच्या मांजरा इथे आयोजित sugarcane value chain vision दोन हजार पंचवीस या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी साखर उद्योगाशी संबंधित विविध तांत्रिक प्रगती दर्शवणारं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मायदेशी परतले. या दौऱ्यात त्यांनी अणुसहकार्य करारासह विविध क्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण नऊ करार केले. जपानवरून निघण्यापूर्वी पंतप्रधानांनी कोबे इथे भारतीय वंशाच्या उद्योग जगतातल्या प्रमुखांना संबोधित केलं. याशिवाय बुलेट ट्रेनमधूनही प्रवास केला. अशीच बुलेट ट्रेन भारतात मुंबई अहमदाबाद मार्गावरून धावणार आहे.
दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात भारतीयांशी संवाद साधताना त्यांनी नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाला जनतेने पाठिंबा दिल्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. काळ्या पैशावर अंकुश ठेवण्यासाठी अधिक कठोर निर्णय घेण्याचं सूतोवाचही त्यांनी केलं.
पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांवरची बंदी हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून कोणालाही त्रास देणं हा त्यामागचा हेतू नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. एक हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटांवर बंदी आणल्यानंतरही जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी भारतीय नागरिकांचे आभार मानले. तसंच प्रामाणिक नागरिकांचं हित जपायला सरकार सर्व ती पावलं उचलेल असंही त्यांनी सांगितलं. बेहिशोबी पैसा जमा करणाऱ्यांवर सरकार कारवाई करणारच अशी स्पष्टोक्तीही त्यांनी यावेळी केली. तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाविरोधात आणखीही कठोर निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं सुतोवाचही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं.
आज फिर से यहां ऐलान करना चाहूंगा कि ये स्कीम पूरी होने के बाद दूसरा कुछ आपको ठिकाने लगाने के लिए नहीं आएगा, इसकी गारंटी नहीं है. अब अब दुनिया इतनी बदल चुकी है, हमने मुख्य धारा में आप ठीक है पहले कर लिया कर लिया भाई, मैंने मौका दिया है, आ जाइए, नहीं आना है तो आप जानो, आपका नसीब जाने.
देशाचा आर्थिक क्षेत्रात जलद गतीनं विकास होत आहे असंही ते म्हणाले. जगातली सर्वात वेगानं जाणारी अर्थव्यवस्था भारताची आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
दो साल के भयंकर अकाल के बावजूद भी, स्कैर्सिटी के बावजूद भी, सारा विश्व एक आवाज से कह रहा है कि बड़ी इकोनॉमी में सबसे तेज गति से आगे बढ़ने वाली अगर कोई इकोनॉमी है तो उसका नाम हिंदुस्तान है.
जनधन योजनेमुळे सर्वसामान्य नागरिक बँकेशी जोडला गेला असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
अभियान चलाया कि सबसे पहले सबके बैंक के खाते खोल देंगे. अब पैसे तो थे नहीं, स्टेशनरी का भी खर्चा होता है, फॉर्म का भी तो खर्चा, आठ आना रुपया तो होता ही होता है. हमने सरकार को कहा नहीं, एक पैसा लेना नहीं, मुफ्त में खाते खोलो. तो कुछ दिन तो आप जानते हो मेरा क्या हुआ होगा, लेकिन खैर फिर सरकार में सब लोग मान गए और हमने गरीबों से कहा कि आपके पास एक नया पैसा नहीं होगा तो भी आपका बैंक का खाता खुलेगा. और देश में करीब करीब सभी गरीब परिवारों के बैंक के खाते खुल गए. इन गरीबों ने बैंक खातों में करीब करीब पैंतालीस हजार करोड़ रुपया जमा किया, पैंतालीस हजार करोड़ रुपए.
दोन हजार आणि पाचशे रुपयांच्या नव्या नोटा एटीएममधून सुरळीतपणे मिळण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागेल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत पत्रकार माध्यमांशी बोलत होते. या नोटा रद्द करण्याच्या निर्णयानंतर सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर बँकिंग प्रणालीतल्या जनधन खात्यांमध्ये केवळ दोन दिवसात दोन लाख कोटी रुपये रक्कम जमा झाली. यावरही सरकारचं लक्ष असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जनतेने संयम बाळगावा आणि जास्तीत जास्त व्यवहार ई बँकिंग माध्यमातून करावा असं आवाहन त्यांनी केलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावरची राजकीय पक्षांची टीका बेजबाबदार असल्याचं जेटली म्हणाले. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आजही सुरू असल्यामुळे पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलण्यासाठी तसंच एटीएममधून पैसे काढण्यासाठी आजही लोकांनी रांगा लावल्या आहेत. आज सुट्टीचा वार असल्याने विशेषतः तरुण नोकरदार वर्गाची बँकांसमोर रांग दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातही सर्व बँकांमध्ये आज सकाळपासून गर्दी दिसून येत आहे. नागरिकांच्या सोयीसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने मंडप टाकला आहे. पैसे उपलब्ध असले तरी दैनंदिन खर्चासाठी सुटे पैसे लागत असल्यामुळे एटीएममध्ये शंभर रुपयांच्या नोटा लवकरात लवकर भरण्यात याव्यात अशी मागणी काही नागरिकांनी केली आहे. सकाळपासूनच या नोटाबंदीच्या सरकारच्या निर्णयावर विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी दिलेल्या या काही प्रतिक्रिया.
ये पाँच सौ और हजार रुपए के नोट डीमोनेटाइज करने से, यानी कैंसिल करने से, मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी। उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है, आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है।
पॉजिटिव डिसीजन है, इससे हमारा देश और तरक्की करेगा। जो जो किसी के पास बहुत बल्क पे ब्लैक मनी थी वो मतलब सारा मतलब बाहर आएगा, अगर जो नहीं बाहर लाएगा वो डिस्ट्रॉय करना पड़ेगा उसको। तो I think so बहुत अच्छा एक डिसीजन है।
जो असली मुद्दा था वो मुद्दा है टेररिज्म का, फंडिंग ऑफ टेररिज्म, जाली नोटों का, तो उसका रोकना बहुत ही जरूरत था। ऑफ कोर्स एक, एक बहुत ही सडन डिसीजन था, लेकिन ठीक है, मुश्किलें आएंगी कुछ दिनों के लिए, लेकिन वो सारी मुश्किलें टल भी जाएगी अगर हमने साथ दिया तो।
एक बहुत ही बोल्ड और इनोवेटिव स्टेप है ब्लैक मनी को बाहर निकालने का. आ, आ, हमने कभी सोचा नहीं था कि इस ढंग से भी इस, आ, कुछ इस किस्म का काम किया जा सकता है. पर I think लोगों को आ, ये समझना चाहिए कि थोड़ी इनकन्वीनियंस होगी, मगर उसका अंत में फायदा हम सबको भी होगा. और आ, मैं यही चाहूंगा कि सरकार आ, कुछ और ठोस कदम उठाए आगे कि ये जड़ से ही खत्म हो जाए ब्लैक मनी का प्रॉब्लम, फिर आगे कभी ना हो.
पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांची मागणी पूर्ण करण्यासाठी चलन छपाईचं काम पूर्ण क्षमतेने सुरू आहे, असं रिझर्व्ह बँकेने म्हटलं आहे. बँकेमध्ये पुरेशी रोख उपलब्ध असून जनतेने घाबरून जाऊ नये, तसंच नागरिकांना हवं तेव्हा गरजेनुरूप पैसे उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे पैसे साठवून ठेवण्यासाठी बँका आणि एटीएममध्ये वारंवार जाण्याची गरज नाही, असं रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलं आहे. वेगवेगळ्या बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी नागरिक रांगा लावत असल्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने हे आवाहन केलं आहे. दरम्यान देशभरात चलनात असलेल्या बनावट नोटांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष कक्षाची स्थापना करण्याची सूचना वित्त मंत्रालयाने रिझर्व्ह बँकेला केली आहे. बनावट नोटांची प्रकरणं आढळल्यास त्याची माहिती तपास यंत्रणांना देण्यात येणार असल्याचं वित्त मंत्रालयाने म्हटलं आहे. पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयाचा फटका माओवाद्यांच्या चळवळीलाही बसण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. माओवाद्यांनी हजारो कोटी रुपये छत्तीसगडसारख्या नक्षलप्रवण भागात दडवून ठेवले असून या पैशांचा वापर ते नक्षलवादी कारवाया आणि आपले कार्यकर्ते तसंच समर्थकांमध्ये वाटण्यासाठी करतात. बस्तर भागातच नक्षलवाद्यांनी सात हजार कोटी रुपये दडवून ठेवले असल्याचा अंदाज आहे. मात्र हा पैसा बँकांमध्ये ठेवण्याचे किंवा बदलून घेण्याचे प्रयत्न हाणून पाडण्यासाठी गस्त वाढवण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. काश्मीरमधली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येत असून नागरिकांनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदली करून घेण्यासाठी बँकांच्या बाहेर गर्दी केली आहे. तिथल्या बाजारपेठांमध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनीही आपली दुकानं सुरू केली आहेत. लोकांची वर्दळ तसंच वाहतूक स्थितीही हळूहळू सुरळीत होताना दिसत आहे. फुटीरतावाद्यांच्या आवाहनावरून काश्मीर खोऱ्यातली बहुतेक दुकानं आणि आस्थापनं गेले कित्येक दिवस बंद होती. जम्मू आणि काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात काल रात्री पाकिस्तानी लष्कराने नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार केला. या गोळीबाराचं लक्ष्य भारतीय लष्कराच्या छावण्या आणि नागरी वस्ती होती. भारतानेही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शाळा तसंच वसतिगृह बांधण्याच्या प्रलंबित प्रस्तावांना गती देण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला आहे. या शाळा आणि वसतिगृहांच्या बांधकामांना एक डिसेंबरपासून सुरुवात होणार असल्याचं शासन निर्णयात म्हटलं आहे. या कक्षासाठी मुख्य अभियंता यांचं एक पद, वाशिम आणि नागपूरसाठी प्रत्येकी एक अधीक्षक पद आणि इतर अठरा पदांच्या निर्मितीला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. सध्या आदिवासी विभागाअंतर्गत एकूण पाचशे एकोणतीस आश्रमशाळा आणि चारशे पंच्याण्णव वसतिगृह कार्यरत आहेत. भारतीय राज्यघटनेने दिलेल्या समानतेच्या मूल्यामुळे सर्व महिलांना घटनात्मक अधिकार प्राप्त झाले आहेत. महिलांना त्यापासून वंचित ठेवता येणार नाही. केंद्र सरकारने वैयक्तिक कायदे हे राज्यघटनेत मूलभूत अधिकारांशी संमत आणि बांधील असायला हवेत असं शपथपत्रात स्पष्ट केलं आहे. मात्र पुणे जिल्ह्यातल्या बारामतीत वास्तव्य करणाऱ्या एका मुस्लिम कुटुंबातील मुलगी आर्शिया बागवान तीन वेळा तलाक या व्यवस्थेची बळी ठरली. आपल्यावरील अन्याय आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी पुढे आलेल्या आर्शियाच्या संघर्षाचा हा वृत्तांत.
मुस्लिम पती पत्नीपुढे तीनदा तलाक हा शब्द उच्चारतो आणि या एका शब्दानंच त्यांच्यातलं वैवाहिक नातं संपुष्टात येतं. नंतर सुरू होते ती जगण्याची लढाई. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बारामतीमधली आर्शिया बागवान. अजाणता वयातच वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी आर्शिया बागवानचा विवाह बारामतीतल्या मोहम्मद बागवानशी झाला. आज ना उद्या आपला शौहर आपल्याला न्यायला येईल या आशेवर असणाऱ्या आर्शियाला अचानक तलाकची नोटीस मिळाली आणि तिचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. पुढील आयुष्य कसं जगायचं हा जालिम प्रश्न तिला आता सतावत आहे.
मेरा बच्चा नौ महीने का है. झगड़े में ससुर ने मुझे अपने घर भेज कुछ दिनों के लिए घर भेज दिया, लेकिन मैं एक महीना होने एक महीना होने को आया, कोई आया नहीं मुझे लेने, इसलिए मैं अपने शौहर से मिलने गई. वहाँ पर भी बहुत झगड़ा हुआ. वो उसके बाद उन्होंने मुझे लेने के लेने को आ, आऊंगा ऐसा कहकर अपने घर वापस भेज दिया. कुछ दिनों पहले मुझे घर पर अचानक तलाक की नोटिस भेजी गई.
आर्शियाच्या विवाहानंतर तिचा झालेला छळ आणि अचानक आलेली तीन तलाक नोटीस यामुळे आर्शियाच्या आईची तगमग झाली आहे.
मेरा यही सबसे कहना है कि जो इस तरीके से तलाक करते हैं, ये ऐसा तलाक नहीं होना चाहिए.
तुम पहले सब लोग बैठो बिठाओ, अगर उनका ना कोई रिश्ता जुड़ता हो तो तब उस तरीके से तलाक कराओ. अगर अचानक तलाक करेंगे तो मेरे मेरे बच्चे और मेरे बच्चियों के जैसी बच्चियों की जिंदगी बर्बाद होंगी.
आर्शियाची अवस्था पाहता तिच्या संघर्षाला एक दिशा मिळावी, तिला न्याय मिळावा म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळ पुढे आलं आहे.
कि एक तरफा जुबानी तलाक हो, बहु बीवियां हो, या तो हलाला जैसी जो प्रथा है वो तुरंत बंद होना चाहिए. सिर्फ राजनीति न होते हुए उसके बारे में एक ब्लू प्रिंट, उसका एक मॉडल बनाकर दुनिया के सामने रखिए.
तीन वेळा तलाक या व्यवस्थेमुळे आजही इस्लाम समाजातल्या आर्शियासारख्या स्त्रियांची प्रतिष्ठा आणि आयुष्य पणाला लागलं आहे. समाज आणि देशाच्या सम्यक सर्वंकष प्रगतीसाठी देशातल्या त्या त्या समुदायांच्या चालीरीती, विवाह पद्धती आणि परंपरांमध्ये काळानुरूप बदल अपेक्षित असतात. विशेषतः महिलांना सन्मान, प्रतिष्ठा आणि एक नागरिक म्हणून मूलभूत अधिकार नाकारणं मानवतेच्या दृष्टीनं गैर आहे.
क्रिकेट. भारत इंग्लंड दरम्यान राजकोट इथे सुरू असलेला पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित अवस्थेकडे झुकत चालला आहे. आज अखेरच्या दिवशी खेळताना इंग्लंडने तीन बाद दोनशे साठ धावांवर आपला दुसरा डाव घोषित केला. आज उर्वरित दिवसात भारताला विजयासाठी तीनशे दहा धावांचं लक्ष्य मिळालं आहे. इंग्लंडतर्फे ॲलिस्टर कुकने दुसऱ्या डावात एकशे तीस धावा करून वैयक्तिक तिसाव्या कसोटी शतकाची नोंद केली. त्याला हमीदने ब्याऐंशी धावा करत चांगली साथ दिली. दुसऱ्या डावात भारताची सुरुवात डळमळीत झाली. गौतम गंभीर धावा न काढताच शून्यावर बाद झाला. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताने तीन बाद सत्तर धावा केल्या होत्या. हवामान. गेल्या चोवीस तासात राज्यातल्या बहुतांश भागात तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटाबंदीचा निर्णय जनतेने दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये दाखवलेल्या विश्वासाच्या ताकदीवर घेतला असून तो यशस्वी होणारच, पंतप्रधान. नोटाबंदी हा पूर्णविराम नाही, देशातून भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्यासाठी आणि प्रामाणिक नागरिकांसाठी आणखी योजनांवर काम सुरू, पंतप्रधान. सामान्य माणसाचा कष्टाचा एकही पैसा वाया जाणार नाही, पंतप्रधानांकडून हमी. तीस डिसेंबरपर्यंत वेळ द्या, गोव्याच्या सभेत पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात शुगरकेन व्हॅल्यूचेन व्हिजन दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. एटीएम केंद्रातून नव्या नोटा सुरळीतपणे मिळवण्यासाठी आणखी दोन तीन आठवड्यांचा कालावधी लागणार, अरुण जेटली. आजही सकाळपासून बँक आणि एटीएम केंद्रासमोर लोकांच्या लांबच लांब रांगा.
बँकांमध्ये पुरेशी रोख उपलब्ध असून नागरिकांनी पैसे साठवून ठेवण्यासाठी वारंवार बँकांमध्ये जाण्याची गरज नाही, रिझर्व्ह बँकेचं आवाहन. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत विजयासाठी भारतासमोर तीनशे दहा धावांचं लक्ष्य, आज सामन्याचा शेवटचा दिवस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.